नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. SHASTRAVACHAN या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. दसरा म्हणजेच विजयादशमी. आपल्या हिंदू सनातन वैदिक धर्मामध्ये दसरा या सणाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवसाला विजयादशमी असं म्हटलं जातं, कारण या दिवशी केलेलं कृत्य हे आपल्याला विजय प्राप्त करून देणारं ठरतं. या दिवशी दोन मुहूर्त विशेषतः सांगितलेले आहे, ज्या काळामध्ये आपल्याला विजयाची प्राप्ती होऊ शकते आणि या काळामध्ये नेमकं आपण काय करायला हवं हे धर्मशास्त्राने आपल्याला सांगितलेलं आहे. दुपारी साधारणतः 2:30 वाजेपासून 3:15 वाजेपर्यंतचा एक मुहूर्त पाऊण तासाचा आहे, याला सुद्धा विजय काळ असं म्हटलेलं आहे. आणि अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये दशमीच्या दिवशी सूर्यास्तानंतर तारकांचा उदय झाल्यानंतर जो काळ सांगितलेला आहे, म्हणजेच जी संध्याकाळची वेळ सांगितलेली आहे, ती वेळ ही विजय क्षण अथवा विजय काळ असं धर्मशास्त्रामध्ये त्याला म्हटलेलं आहे. या काळामध्ये आपण विजय प्राप्त व्हावा या पद्धती याकरता म्हणून आपण काहीतरी संकल्प, काहीतरी कृती ही करायला हवी. या काळामध्ये आपण आपट्याच्या वृक्षाचं पूजन, आपट्याच्या जवळ जाणे, गंधाक्षत फुलांनी त्यांची पूजा करणे हे कृत्य आपण विजयदशमीच्या दिवशी करायला हवं. याच दिवशी आपट्याचं झाड जर आपल्याला प्राप्त झालं नाही तर आपण शमीचं पूजन देखील करू शकतो अथवा आपण दोन्हीही वृक्षांचं पूजन या काळामध्ये करू शकतो. शमी आणि अश्मंतकाचं पूजन केल्याने वर्षभर आपल्याला विजयाची प्राप्ती होत असते असं धर्मशास्त्र सांगतं. याच काळामध्ये आपल्याजवळ असलेल्या शस्त्रास्त्रांची पूजा आपण करायला हवी. सध्याच्या काळामध्ये सर्वांजवळ ही शस्त्रास्त्र असायलाच हवी आणि त्यांचं पूजन, आपल्याजवळ जी कुठली शस्त्र असतील, लाकडाची काठी जरी असेल ते सुद्धा आपलं आजचं शस्त्र आहे, म्हणून त्याचं देखील आपण पूजन करायला हवं. याच दिवशी वाहनांचं पूजन करावं, अश्व, गज इत्यादींचं पूजन करायला धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. या काळामध्ये शस्त्रांची भिन्न भिन्न नावं जी सांगितलेली आहे धर्मशास्त्रामध्ये, त्या नावांचं ती जी जी काही आपल्याजवळ शस्त्र असेल त्यांच्या विशिष्ट श्लोकांनी, मंत्रांनी त्यांचं पूजन करावं असं देखील आहे. इतकी शस्त्र आता उपलब्ध नाही, परंतु जी आपल्याजवळ आहे त्या शस्त्रांचं पूजन आपण निश्चित करायला हवं. म्हणजेच वर्षभर आपण शत्रूंवरती विजय प्राप्त करून घेऊ शकतो. याच दिवशी वाहनाचं पूजन आपण देखील करायला हवं. आणि सुवर्णादी कुठल्या गोष्टी जर आपल्याला विकत घ्यायच्या असतील, सोनं चांदी जर आपल्याला घ्यायचं असेल तर हा जो संध्याकाळचा विजय मुहूर्त सांगितलेला आहे या मुहूर्तावरती आपण सुवर्णादी खरेदी करू शकता. याकरता हा अत्यंत महत्त्वाचा असा मुहूर्त आहे. याच दिवशी विशेषतः विजय प्राप्त करण्याच्या हेतूने आपण सीमोल्लंघन करायला हवं. सीमोल्लंघनाचा काळ हा संध्याकाळचा घेऊ शकता अथवा दुपारचा जो सांगितलेला आम्ही काळ आहे त्या काळामध्ये सुद्धा आपण सीमोल्लंघन करू शकता, जेणेकरून आपल्याला विजयाची प्राप्ती होईल आणि खरोखर ही विजयादशमी साजरी होईल. नमस्कार.